नमस्कार. Saamana ऑनलाईनच्या या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हरितालिका आणि गणेशोत्सव जवळ येत आहेत. हरितालिका हे व्रत कसे करावे, याची आख्यायिका काय आहे, त्याचा कसा फायदा होतो, याबाबत आपण ज्योतिष अभ्यासक योगेश जोशी यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार योगेश जोशी.
Saamanaच्या सर्व वाचकांना नमस्कार.
हरितालिका व्रत म्हणजे काय, ते का आणि कशा प्रकारे करण्यात येतं?
भाद्रपद शुद्ध तृतीयेला जे व्रत करतात त्याला hartalika व्रत असे म्हणतात. हे व्रत प्रामुख्याने शिवपार्वती यांच्याशी संबंधित आहे. शिवतत्व आणि शक्तितत्व यांची आपण उपासना करतो. आपली जी संस्कृती आहे ती निसर्ग आणि तत्व ह्याच्याभोवती आधारलेली आहे. तर शिवतत्व आणि शक्तितत्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा ganesh तत्व निर्माण होतं. त्याच्यामुळे ganesh चतुर्थीच्या आदल्या दिवशी hartalika करण्याची पद्धत आहे. आणि ह्या दिवशी ज्या कुमारिका असतात त्या आपल्याला चांगला पती मिळावा ह्याच्यासाठी हे व्रत करतात. आणि ज्या महिला विवाहित महिला आहेत ते आपले सौभाग्य अखंड टिकावे आणि पतीकडून योग्य साथ मिळावी यासाठी हे व्रत करतात.
हे व्रत कोणी करावे?
मी आत्ताच म्हणालो तसं कुमारिका आणि विवाहित महिला प्रामुख्याने हे व्रत करतात. आणि ह्या व्रतामध्ये एक पद्धत अशी आहे की काही जण ह्या वेळेला हरतालिकेची मूर्ती आणतात. हरतालिकेची मूर्ती म्हणजे काय की माता पार्वती हिची मूर्ती आणि माता पार्वती सोबत तिची सखी, जी पार्वती मातेची सखी होती तिची मूर्ती आणतात आणि पूजा करतात. त्याचसोबत काही ठिकाणी वाळूचे शिवलिंग बनवून त्याचीही पूजा करण्यात येते.
पण या व्रतासाठी काही नियम आहेत का?
हा, म्हणजे ह्या व्रतासाठी नियम म्हणजे काही जण एकदम पार्वती मातेने शंकराला प्राप्त करण्यासाठी ज्याप्रमाणे कठोर तपश्चर्या केली, म्हणजे अनेक वर्षे पार्वती माता ही फक्त पालापाचोळा खाऊन त्याच्यावरती राहिल्या, पाणीही घेतले नाही. तर मग ह्याच आठवण राहावी किंवा पार्वती मातेप्रमाणे आपणही उपासना करावी त्यासाठी काही महिला निर्जला राहून हे व्रत करतात किंवा काही जण फक्त उपवासाचे पदार्थ खातात, काही जण आपला फलाहार करून हे करतात. त्याच्यामुळे प्रत्येकाला आपल्या शरीरानुसार जे शक्य होईल ते करावं, पण शरीराला त्रास होऊन कोणतेही नियम किंवा कोणतेही व्रत पाळू नये असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे उपवास करून हे व्रत आपण करू शकतो.
या व्रतामागची नेमकी कहाणी काय आहे?
मी जसं म्हणालो तसं शिवतत्व आणि शक्तितत्व ह्यांचीही उपासना आहे. ह्या उपासनेसाठी अशी आख्यायिका सांगण्यात येते की पार्वती मातेला शंकरांशीच लग्न करायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ह्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन त्यांना शिवशंकर प्राप्त झाले. अशी ही ह्याच्या मागची एक आख्यायिका सांगण्यात येते. आणि त्याचीच आठवण म्हणून पार्वती माता आणि सखी यांची पूजा या दिवशी करण्यात येते.
या व्रतामागील कहाणी काय आहे?
हिमालय कन्या पार्वती, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पार्वती माता ही हिमालयाची कन्या आहे. ती हिमालय कन्या म्हणून प्रसिद्ध होती. जशी पार्वती मोठी झाली तसं हिमालय राजला प्रश्न पडला की आपल्या मुलीसाठी योग्य वर आपण कुठे शोधावा आणि याबाबतच तिचा स्वयंवर कसा करावा. त्यांनी योग्य वराच्या वर संशोधनासाठी सुरुवात केली. त्याचवेळी नारद मुनी त्यांच्याकडे आले आणि नारद मुनी म्हणाले, हे हिमालय राज, तू खूप चिंतित दिसत आहे, यामागचे नेमके कारण काय? तर हिमालय राज म्हणाले, नारदा, माझी मुलगी आता उपवर झाली आहे. नारदही म्हणाले, हो महाराज, तुमची मुलगी आता उपवर झाली आहे आणि माझ्या मनात एक विचार आहे, तुमच्या मुलीला महाविष्णूसारखा नवरा मिळावा, तोच त्यांच्यासाठी योग्य वर ठरेल. या नारदाच्या या प्रस्तावाने हिमालय राज यांना खूप आनंद झाला. हिमालयाने नारदांचा हा प्रस्ताव मान्य केला आणि पार्वतीला याबाबत सांगितले की मी तुझे लग्न श्री महाविष्णूंशी नक्की केले आहे, तर ह्याच्यासाठी तुझं काय मत आहे? तर पार्वतीने निक्षून सांगितलं की मला शिवशंकर हेच पती हवे आहेत, मी मनोमन त्यांनाच स्वतःला अर्पण केले आहे, त्याच्यामुळे मी श्री महाविष्णूंशी लग्न करणार नाही. हिमालय राजला आपल्या मुलीचा खूप राग आला आणि ते तिकडनं निघून गेले. त्याच्यानंतर पार्वतीची सखी तिच्या जवळ आली आणि म्हणाली, पार्वती काय झालं, तू खूप चिंतेत आहेस. तर पार्वतीने सगळी घडलेली घटना सांगितली आणि म्हणाली की माझे वडील हिमालय राज माझा विवाह महाविष्णूंशी करणार आहेत आणि मला महाविष्णूंशी विवाह करायचा नाहीये, मला महादेव शंकरांचीच लग्न करायचे आहे, तर मग यासाठी काय करावे? तर मग ती सखी त्या पार्वती मातेला अरण्यात घेऊन गेली. तिकडे त्यांनी वाळूचे शिवलिंग बनवले आणि पार्वती मातेने कठोर शिव उपासनेला सुरुवात केली. अनेक वर्षे त्या फक्त झाडांची पाने खाऊन राहिल्या. अनेकदा त्यांना निर्जळा उपवासही घडला आणि त्यांच्या या तपश्चर्येवरती शिवशंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, पार्वती तुला काय हवे आहे तो वर माग. त्यावेळेला पार्वती माता म्हणाली की मला तुम्हीच पती म्हणून हवे आहात आणि तीच माझी एकमेव इच्छा आहे. तर शिवशंकर तथास्तु म्हणाले आणि तुझी ही इच्छा लवकरच पूर्ण होईल असा आशीर्वाद देऊन ते लुप्त झाले. त्याच्यानंतर मग महादेव शंकरांकडून हिमालय राजला विवाहाचा प्रस्ताव गेला आणि तोपर्यंत हिमालय राजलाही पार्वती कशा प्रकारे कठोर तपाचरण किंवा व्रत करत आहे हे समजले आणि मग त्यांनीही या विवाहाला मान्यता दिली. आणि ज्या दिवशी शिवशंकर पार्वती मातेला प्रसन्न झाले तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीया. त्यामुळे या दिवशी हरतालिकेचे व्रत करण्यात येते.
Saamana ऑनलाईनचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube, Facebook, Twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.